नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसंच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर तुम्ही कोणत्याही हळदी कुंकवाला अशा पद्धतीनं रांगोळी काढू शकताय. तर चला पाहूया आपण कोणती रांगोळी काढणार आहे.
बघा, मी आज चौरंगावर रांगोळी काढत आहे. त्यासाठी मी पहिल्यांदा खडू ओला करून आहे ना अशा पद्धतीने इथं हे ड्राफ्टिंग केलेलं आहे. आपल्याला रांगोळी काढल्यावर ते अजिबात मोडावी अशी वाटत नाही ना, त्यासाठी मग मी अशा पद्धतीने केले. जोवर मला ठेवू वाटते तोवर मी ठेवणार आहे. आणि तर चला आता मी पुढं दाखवते मी कशा पद्धतीनं रांगोळी काढणार आहे ते. तुमच्या लक्षातच आलं असेल की मी आता काय करणार आहे, पण आपल्या डोक्यानं आपण कोणतं ह्याच्यामध्ये वेगळं करणार आहे ना, किंवा कसं कसं मला सुचल तसं तसं मी ह्याच्यामध्ये जी डिझाईन करणार आहे ना ती शेवटपर्यंत नक्की पहा. तर पाहू शकता अशा प्रकारे एक माझ्याकडे डब्बी आहे चाळणीसारखी. तर जिथं आपल्याला जास्त अशी रांगोळी हातानं प्लेन काढायची आहे तर त्या ठिकाणी मी ह्यानं टाकून घेणार आहे. बघा अशी भरलं, असं लावलं.
तर सर्वजण आणि मीही आहे ना बघा चौरंगाच्या खालीच कायम रांगोळी काढत होते आणि काढत आजचाला पण. तर मला आज अशी आयडिया सुचली की चला आज आपण चौरंगावरच रांगोळी काढूया. तर मी अशा पद्धतीनं चौरंगावर काढलेली आहे. आणि ही आयडिया तुम्हाला कशी वाटली ते पण तुम्ही पूर्ण रांगोळी बघून झाल्यावर मला सांगा. जिथं रांगोळी व्यवस्थित पडली नाही तिथं मी थोडी हातानं पण टाकून घेत आहे आणि अशा प्रकारे इथं साडीचा आकार पण देत आहे, जेणेकरून आपल्याला नंतर कलर भरताना खूप सोपं जाईल. आणि मी जी साईडची रांगोळी होती ना चौरंगाच्या ती अशी काढून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्या रांगोळीला व्यवस्थित असं शेप येईल आणि छान अशी ॲट्रॅक्टिव्ह असं रांगोळी दिसेल. त्यासाठी मग मी असं काहीतरी डोकं लावलेलं आहे. आणि पहिल्यांदा बघा इकडं सगळीकडं मी असा आकार देऊन घेतला. नंतर मग केसासाठी आहे ना इथं ब्लॅक कलर वापरलेला आहे. तर ब्लॅक कलर जास्त असं सुका वाटत नाही आहे मला, थोडासा ओलसर झाला आहे बहुतेक माझ्याकडं, कदाचित कधीतरी पाणी वगैरे पडलं असेल.
आता माझ्याकडं स्किन कलर नाही आहे, तर मग मी तो कोणता कलर वापरते, तर मी बेबी पिंक कलर वापरणार आहे. तर आपल्याकडं कोणत्या रांगोळ्या असू दे अगर नसू दे, आपल्यात कला आहे आणि ती कला पण छान अशी आपण एन्जॉय करायची. म्हणून मी माझ्याकडे जे कलर अवेलेबल आहेत त्याच कलरमध्ये मी इथं रांगोळी काढलेली आहे. मी ज्यावेळी रांगोळी घेते ना, तुम्हाला खरं सांगू का, तुमचे दादा काय म्हणतात, एवढी रांगोळी, एवढं वज्ज झालं का नाही एवढ्या रांगोळीनं.
बास कर आता, रांगोळीच घेऊ नको असं मला त्यांनी म्हणतात. पण मला रांगोळीचा खूप असं आवड आहे पहिल्यापासनं. रांगोळीची, मेहंदीची, ज्यांना कोणाला माहीत आहे ना, जर ते बघत असतील तर त्यांनी सांगावं की मला लहानपणापासून आवड आहे का नाही त्याची.
आपल्या अंगामध्ये जी कला आहे त्याला आपण बघा कायमच असं प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि जेवढं काही आपल्याकडं अवेलेबल आहे तेवढ्यामध्येच आपण काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणजे कसं बघा ते कायम असं आपल्या आनंद देत असतं, त्यामुळं असं काहीतरी आपण घरी करायचं.
इथं आपल्याला गुलाबी कलर टाकायचा आहे, म्हणून मी इथं थोडासा असा टाकलेला आहे. आणि तो का टाकायचा आहे ना तो तुम्हाला नंतर कळेल. तर असं रांगोळीला व्यवस्थित आकार द्यायचा. तर इथंपर्यंत बघा आपली रांगोळी झालेली आहे. आता काय करायचं, ब्लाऊज कसला कलरचा करूया ताईनं सांगा. माझ्याकडे लाल कलर थोडासा आहे, तर सा ब्लाऊजला आपण साडी तर काळी घेणार आहे, तर त्यासाठी मग ब्लाऊजला थोडा लाल कलर आहे, पण लाल कलरच घेऊया, कारण की माझ्याकडचे कलर सगळे संपलेले आहेत. लाल कलर मला सापडतच नाही आहे. ओके, सापडलेला आहे. तर इथं पाहू शकता खूप थोडा आहे. मी अशा पिशव्यांमध्ये गुंडाळून ठेवत असते, कारण की कलर खूप आणत असते त्यामुळं. तर बघा एवढा आहे, तर आपल्याला बास होईल, आपल्या कामापुरता आहे लाल कलर.
आपली आवड, आपला आनंद आपणच जोपासायला पाहिजे, दुसरं कोणी येऊन आपला आनंद ते जोपासणार नाही आहे. त्यासाठी जे आपल्याला येतं ना त्याच्यामध्ये आपण आपला पूर्ण जीव ओतून ते काम करायचं आणि त्यामधूनच आपल्याला खूप सारा आनंद भेटतोय. तुम्ही कुणी केलं पण असेल आणि कुणी जरी केलं नसेल तर त्यांनी नक्की ट्राय करा.
आता इथं ब्लाऊज झालेला आहे. कलर येलो, पिवळा कलर इथं वापरत आहे बघा खाली साडीच्या आपल्या काटाला. तर सोनेरी तर कलर नाही आहे, तर त्यासाठी मग मी असं काहीतरी पिवळा कलर वापरलेला आहे. आपल्या साडीचे काठ पिवळे, आपण आपल्या मनाला सोनेरीच असं समजायचं आता. तर ही माझ्याकडे सिस पेन्सिल आहे, ती मी ह्याच्यासाठीच ठेवते रांगोळीसाठी. त्यासाठी. ओके, आपले काठ झालेले आहेत. आता आपण पदर करायचा आहे ब्लॅक, कारण की आपली साडी राहणार आहे ब्लॅक, त्यासाठी.
तर आम्ही रांगोळी काढली ना लवकर पुसत नाही, त्यामुळे ना मग ही रांगोळी जोपर्यंत ह्याच्यावर राहील तोवर इकडं तिकडं तिकडं इकडं हा चौरंग मी करत राहीन. रांगोळी आपण एवढ्या मन लावून काढतोय, मग ती अशी पटकन पुसावी सुद्धा वाटत नाही, मग त्यासाठी असं मी करत आहे. असंच डोक्यात आलं लय उशीर, मी एवढी छान मेहनत करून रांगोळी काढणार आणि नंतर ती पुसावी लागणार, मग काय करूया बरं, म्हणून मी एक अर्धा तास चहा पीत विचार करत होते. मग म्हणलं चौरंगावरच आपण काढूया आणि चौरंग आपल्याला इकडं तिकडं फिरवायला येते.
तुम्हा सर्वांना ही माझी आयडिया चौरंगावरती रांगोळी काढण्याची कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा बरं का, आणि लाईक पण करा.
तर बघा आपण असं साडी घेतोय ना अंगावरती, तर त्यासाठी मग मी इथं असा हा आपला शेप दिलेला आहे, म्हणून मी तिथं तसं केलेलं होतं. गुलाबी कलर म्हणजे इथं आपलं थोडी पाठ उघडी दिसते. काटाला आपण थोडंसं पण लाल कलरनं हायलाईट करूया. थोडं आपलं ही रांगोळी दिसण्यासाठी मी इथं असं हायलाईट करते ब्लॅक कलरनं. आता आपण इथं ब्लाऊजमध्ये पिवळ्या रंगाचे डॉट देऊन घेऊया. चमच्याचा वापर केलेला आहे मी.
तर मी तुम्हाला ह्यामध्ये बघा टिप्स काय दिल्या असं तुम्हाला वाटतंय, तर मी इथं चमच्याचा वापर केला, सिस पेन्सिलचा वापर केला आणि अगरबत्ती जळून राहिलेला काठीचा सुद्धा मी इथं वापर केलेला आहे. आणि सगळं काही घरातलंच आहे, बाहेरचं असं काहीच नाही आहे ना. तर तुम्हाला कसं वाटलं? बांगड्याही इथं काढलेल्या आहेत लाल, तशाच हिरवा कलर मी त्यामध्ये टाकलेला आहे, हिरव्या आणि लाल अशा मिक्स बांगड्या.
आपल्या बांगड्या तर मी तुम्हाला जवळून पण दाखवणार आहे, पण आता तुम्ही समजून घ्या की इथं आपलं चालू आहे हां, इथं स्किन कलर नको होता द्यायला, तर इथं मी म्हणते काहीतरी आपलं ब्लाऊज बिघडलंय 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 बिघडलंय. तर इथं झालेला आहे प्रॉब्लेम की मी हाताला स्किन कलर दिले आणि आपण बाही विसरून गेलो. बाहीला डिझाईन काढायची होती आपल्याला. बघा मी कसं ॲडजस्ट केलं, मी म्हणते काहीतरी विसरले. तर इथं लटकन काढूया आपण, लटकन छोटे छोटे मोती दिसतात का? दिसतात दिसतात. जरा बघायला लागते आपला व्हिडिओ चालू आहे काही मध्येच बंद पडला त्यासाठी. तर स्टोरेज फुल झालं होतं, त्यामुळे मग तुम्हाला इथं दिसलेलं नाही आहे. तर बघूया, मी जरा इथं असं काहीतरी ट्राय करत आहे, तर हे ना पडतच नाही आहे, आवाज बाहेर यायला. पडलं पडलं, पडत नाही आहे हे ना, हे काय काम करत नाही आहे. तर आपण आपल्या हातानंच टाकूया. तर इथं मी टिपकेच टाकून घेतलेले आहेत. इथं जशी फुलं काढली ना तशी मी इथं काढलेली नाही आहेत.
किती पण आवरा, किती पण नटा, पण एक गजरा घातल्यावर जो लुक येतो ना आपला, तसंच ह्या रांगोळीचं पण ह्या आज मी अनुभव घेतला. फक्त गजरा काढल्यानंतर इतकी सुंदर अशी ही रांगोळी किंवा ही महिला छान इतकी दिसत होती ना की विचारूच नका. मला तर खूप असं आवडलं आणि मी अशा पद्धतीने बघा टिपके काढून घेतलेले आहेत डबल, कारण की मला जरा गजरा जास्तच आवडतो, त्यामुळे मग म्हटलं सिंगल नको, आपण डबल काढूया. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित हळूहळू इथं टिपके काढून घ्यायचे आहेत, कारण की एक जर टिपका मोठा पडला ना तर पूर्ण रांगोळी खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी इथं थोडंसं हळूहळू काढून घेतले आणि अशा पद्धतीनं डबल लेअर आपली तयार झाली. पुन्हा त्याच्यामध्ये हिरवा हिरवा कलर टाकलेला आहे आणि मग इथं पहिल्यांदा टिपके दिले, पण ते काय असं फुलासारखं दिसेना झाले म्हणताना पुन्हा मग मी त्याला आहे ना अगरबत्तीच्या काडीनं थोडंसं उमलून घेतलेले आहेत, तुम्ही पुढं पाहू शकताय. आणि इथं थोडं काहीतरी वेगळं अजून गजऱ्यामध्ये, तर इथं गुलाबाची फुलं मी काढण्यासाठी बघा अशा प्रकारे लाल कलर टाकलेला आहे आणि तो पण आता व्यवस्थित आपल्याला फुलवून घ्यायची आहेत ती गुलाबाची फुलं आहेत ती. तर मग मी पहिल्यांदा सिस्पेननं ते जे पांढरी फुलं होती ना ती उमलून घेतली आणि जिथं काळा कलर दिसते ना तिथं पुन्हा थोडं थोडं हिरवा कलर मी टाकलेला आहे आणि जिथं पांढरा टाकू वाटते तिथं टाकून घेतला. आणि आता अगरबत्तीच्या काडीनं ही गुलाबसुद्धा आपण उमलून घ्यायचे आहेत व्यवस्थित असे. तर मी पहिल्यांदा आहे ना बघा थोडं थोडंच असे लाल कलर टाकलेला होता, कारण की रांगोळी बिघडायला नको म्हणून. पण एकदा सगळं आपण व्यवस्थित असं आहे ना काडीनं गुलाब उमलवायचे आणि जर ते व्यवस्थित लाल गडद नाही दिसले तर मी पुढं तुम्ही पाहू शकताय की मी पुन्हा थोडंच त्याच्यावरती लाल कलर इथं टाकून घेतलेला आहे बघा टिपक्या, आणि पुन्हा ते गुलाब फुलवून घेतलेले आहे जेणेकरून ते डार्क दिसतील. तर अशा पद्धतीनं खूप छान आणि सुंदर असा हा गजरा दिसत आहे. मला तर खूप आवडला, तुम्हाला आवडला का ते पण सांगा, लाईक करा.
तर अशा पद्धतीनं तर इथं नुसता टिपके टाकून घेतल्यात. तर ह्याच्यामध्ये आता कोणते टिपके टाकावे कलरचे, इथं आपण लाल टाकलेले आहेत, तर त्याला पण आपण थोडंसं फुलवूया असं. इथं कोणते टाकूया साडीच्यामध्ये, तर स्किन कलरचे टाकून घेऊया, म्हणजे पिंक कलर. तर अशा पद्धतीनं तर इथं ब्लाऊजला आपण मणी लावलेले आहेत. आता इथं मी एक कलर भरून घेते आणि मग दाखवते, कारण की व्हिडिओ सारखाच बंद पडतोय, त्यामुळं मग इथं पहिला कलर भरते आणि मग तुम्हाला दाखवते. आता इथं गोंडे पण मी काढून घेणार आहे, तर एक गोंडा कशा पद्धतीनं काढते ते पण दाखवते.
तर इथं लाल कलर टाकलाय, आता तुम्हाला दिसतोय का नाही? तर अशा पद्धतीनं मी सगळे गोंडे काढू काढणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते जवळून, त्यावर तुम्हाला दिसेलच. आता इथे कलर भरून घेते. कलर भरायच्या आधी इथे एक वाटी काढूया. तर वाटी कोणत्या कलरची काढूया बरं? व्हाईट कलरची काढूया का? नको, पिवळ्या कलरचीच काढूया.
पिवळ्या कलरची वाटी आणि त्याच्यामध्ये छान असे तिळगुळे मी काढलेले आहेत. व्हिडिओ जरी मोठा झालेला असला ना तर मी ह्यात खूप सारी अशी छान माहिती हळूहळू सांगितलेली आहे.
आता इकडं कलर तेन भरून घेते. तर इथं शुभ संक्रांत काढलेले आहे आणि इथं जांभळा कलर भरून हळदी कुंकू असं लिहिलेलं आहे.
पहिल्यांदाच कोणी रांगोळी काढत असेल तरी पण त्यांना लगेचच ही रांगोळी ही जमणार आहे. व्हिडिओ सोडून कोणीच जाऊ नका, कारण की फायनल लुक अजून ह्याचा तुम्हाला पूर्ण बघायचा बाकी आहे, जरी मी इथं म्हणले असले तरी.
आता इकडं असा पडदा काढल्यासारखं काढू का बघूया, ट्राय करून. तर बघते कसं दिसतंय आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथं पडदा आहे असं दिसायसाठी मग असं त्यात काळा कलर मिक्स केलेला आहे. आता इथून
मी म्हणणार नाही की मीच खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे, माझ्यापेक्षाही सुंदर अशी रांगोळी माझ्या ताई, मैत्रिणी आणि दादाही काढत असतील, कारण की बघा आता मुलंही कशात कमी नाही आहेत, तर त्यांनाही खूप छान छान अशा रांगोळी डिझाईन वगैरे जमतात.
अशा पद्धतीनं कलर भरून घेते. तर इथं पण आपण काळा नको टाकायला, चॉकलेटी टाकून घेते. चॉकलेटी पण व्हिडिओमध्ये काळ्यासारखा दिसणार दिसतोय बहुतेक. तर असू दे, आता जसं दिसतं त्याच्यावरूनच आपल्याला ही रांगोळी अशी टाकायची आहे, ते हायलाईट झाल्यासारखं दिसणार आहे. तर अशा पद्धतीनं ही आपली रांगोळी झालेली आहे आणि आता ह्याचा फायनल लुक कसा असणार आहे ते पण दाखवते.
तर हा फायनल लुक नाही आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला फायनल रांगोळी कशी आहे ते दिसेल, कारण की मी त्याच्यावरती नंतर चमके वगैरे पण टाकलेले आहे. व्हिडिओमध्ये कितपत दिसेल हेही मला माहिती नाही.
तर अजून आता मी एवढंच केलंय, तर अजून थोड्या वेळानं मी इथं काय करणार आहे ते पण दाखवते. त्या रांगोळीचा फायनल लुक असा आहे.
तर इथं पाहू शकताय स्टीलच्या वाट्या.
तर स्टीलच्या वाट्या मी वाटायसाठी घेतलेल्या आहेत, पण त्या महिलांसाठी नाही तर देवापुढं त्यांनी नैवेद्य वगैरे ठेवतील अशा पद्धतीनं मी त्या वाट्या घेतलेल्या आहेत आणि अशी सजावट केलेली आहे.
आणि बाहेर पण कुठली काढली आहे ना ती दाखवते मी तुम्हाला.
तर मला खात्री आहे तुम्हाला आजचा व्हिडिओही खूप आवडला असेल आणि तुम्ही अशा पद्धतीनं तुमच्या घरी हळदी कुंकू असेल त्यावेळी रांगोळी काढू शकताय. तर ही बाहेर मी जी साडी काढलेली आहे ना ती मी बघूनच काढलेली आहे, फक्त ह्यामध्ये जी डिझाईन आहे ती माझ्या मनानं मी काढलेली आहे.
तर साडी काढलेली आहे आणि इथं तुळशीला दिवा पण लावलेला आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.